शिंदे, आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण फ्रेंड्स ऑफ नेचर या ठिकाणी आहोत. अ, लवकरच वीस मे रोजी मधुमक्षिका दिन येत आहे. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन होते. त्यातला विषयसुद्धा अतिशय मौल्यवान असा होता की अनेक नागरिकांना असं वाटतं की मधुमाशी जी आहे ती आपल्याला वेदनाकारक किंवा आपल्याला त्रास देते, परंतु त्यातून वेगळेपण जपण्यासाठी त्यांनी चित्रकलेचा विषय देखील तोच ठेवला होता. आणि अनेक चिमुकल्यांनी कुठेही कोणतीही तयारी न करता कागदावर अतिशय छान असं चित्र रेखाटलेले. त्याच्याबाबतची माहिती जाणून घेण्यासाठी आता आपल्यासोबत आयोजक सुद्धा आहेत, काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊ. सर नमस्कार. आता या ठिकाणी जी स्पर्धा झाली, नक्की आपण काय सांगाल, आपली ओळख सांगावी प्रथमतः.
नमस्कार सर. अं, मी Mukund Kulkarni, assistant director, Central Bee Research Institute, Pune.
बर बर बर
आमची अशी एक संस्था आहे की आम्ही प्रशिक्षण देतो, प्रशिक्षण देऊन लोकांना ट्रेन करतो आणि त्यासाठी आम्ही सबसिडी पण देतो, लोन देतो.
बर बर
आणि मधुमक्षिका हा विषय वे वेगळा आहे, त्यामुळे आम्हाला जास्त रिस्पॉन्स मिळतो.
बर
आता कॉलेजमध्ये असं आपण गेलो की हा विषय नसतो, तर हा सर्वांसाठी वेगळा विषय आहे की मधमाशी क- पालन कसं करायचं, त्या सा शुगर फिडिंग कशी करायची आणि कुठच्या झाडावर कुठची माशी बसते आणि मध काढते आणि ते एका पेटीमध्ये जमा करते आणि कुठच्या मधमाशीपासून जास्त फायदा आहे.
बर बर
त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. त्या वेगवेगळ्या प्रकारांमधून आपण अं, शिकत असतो आणि आम्ही रिसर्च पण करत असतो. आमचा रिसर्च सेंटर आहे C B I T Pune.
बर
Research centre असल्यामुळे आम्ही अनेक भागात जातो इंडियामध्ये आणि रिसर्च करतो आणि कुठे कुठे डिमांड आहे, कुठे कुठे मध आपण अ, मिळवू शकतो. आता काही ठिकाण आहे ते तिकडे मध मिळत नाही. तर अ, आता कर्नाटक आहे, अ, उत्तर प्रदेश आहे, महाराष्ट्रात अनेक पार्ट्स आहेत आपल्याकडे. तर त्या ठिकाणी आम्ही रिसर्च करत असतो आणि वेगवेगळ्या गोष्टी शिकत असतो आणि त्याच गोष्टी आम्ही अ, मुलांना शिकवून देत असतो.
बरं, तर हे मधमाशी पालन जे आहे ते फक्त म्हणजे शेतकरी वर्गच करू शकतो का सामान्य नागरिक सुद्धा? जर मला माझ्याकडे जागाच नाही, मग त्यातून मला काहीतरी आर्थिक फायदा होईल अशी माझी इच्छा आहे, परंतु कोण कोण करू शकतो, आपण काय सांगाल याबाबत?
तर मधमाशी पालन हा फक्त बी किपर्स करत होते पहिले.
बर
आता सगळ्यांना आवड निर्माण झाली आहे.
बर
एवढा दिवस कोणाला माहीत नव्हतं मधमाशी पालन का हा विषय काय आहे म्हणून.
बर.
आता हे सगळ्यांपर्यंत पोचलेलं आहे, कारण आम्ही ते पोहोचवलेलं आहे, आमच्या ऑफिसने पोहोचवलेलं आहे. आणि आता तर पुण्यातले मॅक्झिमम कॉलेज आमच्याकडे ट्रेनिंग घेत असतात. पाच दिवसाची एक ट्रेनिंग असते आणि एक एक महिन्याची एक असते. आणि एक महिन्याची जी ट्रेनिंग आहे ती पूर्ण इंडियातून आम्ही घेतो. वेगवेगळ्या ठिकाणामधून लोक येत असतात, ट्रेनिंग घेतात आणि आपला स्वतःचा व्यवसाय करतात.